इगतपुरीतील न्यूयॉर्क विलात जुगार खेळणाऱ्यांवर मध्यरात्री पोलिसांची धाड, 19 जणांवरती कारवाई करत 19 लाख रुपये हस्तगत करण्यात आले. इगतपुरी येथील तळेगाव शिवारात न्यूयॉर्क विलामध्ये जुगार खेळणाऱ्यांवर मध्यरात्री पोलिसांची धाड मारून त्यांच्याकडील 19 लाख रुपये हस्तगत केले आहेत. या कारवाईत 19 जणांवरती कारवाई करून इगतपुरी पोलीस ठाण्यात मुंबई दारूबंदी व जुगारबंदी कायद्यानुसार विलाचालक शक्ती ढोलकिया यांच्यासह 19 जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की इगतपुरी हद्दीतील तळेगाव शिवारातील मिस्टिक व्हॅली परिसरातील न्यूयॉर्क विलामध्ये जुगार सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिलखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक ग्रामीण पोलीस पथक व इगतपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांनी पोलीस पथकासह शनिवार दिनांक 15 रोजी मध्यरात्री 12:30 वाजेच्या सुमारास न्यूयॉर्क विलामध्ये धाड मारली असता त्या ठिकाणी काही जण जुगार खेळताना व काही जण विदेशी महागडी मद्यप्राशन करताना आढळून आले. यावेळी जुगार खेळणाऱ्या व्यक्तीची झडती घेतली असता त्यांच्याकडे 18,79,450 रुपये हस्तगत करण्यात आले. तसेच कोट्यवधी रुपयांच्या BMW सारख्या महागड्या गाड्याही जप्त करण्यात आल्या आहेत. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक पुष्पा चंद्रभान आरणे यांनी इगतपुरी पोलीस ठाण्यात फिर्यादी दाखल केली आहे. या कारवाईत दत्ता किसन नवले वयवर्ष 42 राहणार पाथर्डी फाटा नाशिक, महादेव गुलाबराव खवणे वयवर्ष 38 राहणार कुटवदनगर सिडको नाशिक, श्रेयस सतीश श्रीवास्तव वयवर्ष 50 राहणार मीरा रोड मुंबई, दिनकर योगेश्वर कपूर वयवर्ष 67 राहणार वसई मुंबई, अमीन चंद्रावर वयवर्ष 50 राहणार मीरा रोड मुंबई, हितेश भिकू तनवडे वयवर्ष 47 राहणार कांदिवली पूर्व मुंबई, आनंद प्रकाश सरोज वयवर्ष 25 राहणार हनुमाननगर ठाणे, अविनाश रमेश शिपाई वयवर्ष 27 राहणार वाघील ठाणे, शिवाजी सूर्यभान मंदारे वयवर्ष 42 राहणार पवननगर नाशिक, अतुल चंद्रकांत रावल वयवर्ष 35 राहणार शिळफाटा ठाणे, संतोष रामभाऊ मुळे वयवर्ष 29 राहणार त्रिमूर्ती चौक नाशिक, अमर बहादूर टंडन वयवर्ष 57 राहणार नेपाळ, सतीश रामचंद्र पांटे वयवर्ष 31 राहणार डोंबिवली ठाणे, अभिषेक लक्ष्मीकांत कश्यप वयवर्ष 23 राहणार इटारसी उत्तर प्रदेश, राहणार इटारसी उत्तर प्रदेश, राजेश गणेश जिवाणी वयवर्ष 36 राहणार द्वारका नाशिक, कल्पेश रामजीभाई गोजारिया वयवर्ष 32 राहणार गायकवाड नगर इगतपुरी, यश कुमार शेरसिंग उर्फ भगतसिंग वयवर्ष 55 राहणार सांताक्रूज पश्चिम, मुंबई, सुरेश काळू सदगीर, वयवर्ष 32, राहणार गायकवाड नगर, इगतपुरी यांच्यासह न्यूयॉर्क विलाचा मालक शक्ती ढोलकिया, राहणार जुहू तारा रोड, इवा बिल्डिंग, सांताक्रूज पश्चिम, मुंबई यांना अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींमध्ये फिल्म इंडस्ट्रीमध्ये असणाऱ्या म्युझिक डायरेक्टर व दिग्दर्शक यांचाही समावेश असून गॅम्बलिंग जुगाराचे साहित्य व नेपाळच्या परकीय चलनाच्या नोटा व महागड्या गाड्या यांसह एकूण 18,79,450 रुपये रोख स्वरूपात मुद्देमाल हस्तगत केला असून पुढील तपास पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिलखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल तसरे करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.